सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा श्रीदत्तप्रबोध अध्याय साठावा, निंबराजाचं कीर्तन आणि इतर कथा. पांडुरंगाची निंबराजावर कृपादृष्टी झाल्यानंतर निंबराज पंढरीहून निघाला. तो सेवाळ तीर्थावर आला. सेवाळ तीर्थ अतिशय प्रसिद्ध होतं. घनदाट निबिड जंगलात होतं. उंच पर्वत ओलांडून निंबराज या तीर्थावर येऊन पोहोचला. तिथं एक सरोवर होतं. सिद्ध मुनिजन त्यात स्नान करत होते. तिथूनच जवळ मांडव्य ऋषीचं स्थळ होतं. त्या स्थळापासून पूर्वेला लंबयोजन पर्वत होता. पर्वताच्या उत्तरेला महिदेश्वराचं लिंग होतं. या पवित्र स्थळी येऊन जर अनुष्ठान केलं तर मनकामना पूर्ण होतात असा त्या महिदेश्वराचा लौकिक होता. त्यामुळे असंख्य भाविक भक्तगण तिथं जमा होत असतं, जपजाप्य अनुष्ठान करत असतं. ही कीर्ती ऐकूनच निंबराजानं तिथं वास्तव्य केलं. सरोवरात स्नान करून संध्या करून तो शुचिर्भूत मनानं अनुष्ठानाला बसला. दिवस मावळायला आला तरी त्याचं भान निंबाला नव्हतं. निंब नामस्मरणात निमग्न झाला होता. त्यानं तोंडात पाणी देखील घातलं नव्हतं. तेव्हा साक्षात श्री शिवशंकरालाही त्याची कणव आली. त्यानं पार्वती मातेला सांगितलं, सखे, हा आसावलेला श्रद्धाळू निंबराज लौकिक सुखाची कास सोडून अध्यात्मासाठी जीवाची वणवण करत हिंडत आहे. तो पंढरी रायाचा परमभक्त आहे. आपल्या भक्तावर कृपा करण्यासाठी पंढरी रायानं श्री गजाननाला विनंती केली होती की हे विघ्नहर्त्या गजानना, रिद्धी सिद्धिनायका, तू निंबाला कृपा प्रसाद दे आणि तुझ्या कृपेच्या जोरावर निंबाला माझ्या नामाचं भजन कीर्तन करण्याची संधी मिळू दे. गजाननानेही निंबाला संधी द्यायचं मान्य केलं आणि निंबावर अनुग्रह करायचं ठरवलं. एक दिवस निंबराज झोपेत असताना श्री गजाननानं तेजस्वी ब्राह्मणाच्या रूपात त्याला दर्शन दिलं नि त्याच्या मुखात प्रसाद म्हणून तांबूल दिला. झोपेतच निंबानं तो खाल्ला. सकाळी उठून बघतो तो खरोखरच त्याचं तोंड पान खाऊन रंगलं होतं. आपल्या गजाननानं त्याच्यावर अशा रीतीनं अनुग्रह केला होता. तो आपल्या पायाशीही विनम्र होऊन उपाशी पोटी प्रार्थना करीत बसला आहे. आपणही त्याला संतुष्ट करायला हवं. पार्वतीनंही शंकराच्या म्हणण्याला रुकार दिला आणि गवळणीचं रूप घेतलं. साक्षात अमृत घेऊन ती निंबराज जिथं अनुष्ठानाला बसला होता तिथं आली आणि म्हणाली, असं उपाशी तापाशी राहून कशासाठी भजन कीर्तन करता? त्यात तुमचं मन लागणार नाही. हे माझ्या चरवीतलं दूध प्या आणि मग बघा कसे प्रफुल्लित व्हाल.
निंबानं बरेच आढेवेढे घेतले, पण पार्वतीनं खूप आग्रह केला तेव्हा त्यानं तिला वंदन करून, माते, तुझ्या अत्याग्रहासाठी मी हे पितो असं म्हटलं. वत्सा, हे पेय तू प्याल्यानंतर तुझ्या जिव्हेवर प्रत्यक्ष सरस्वती नाचायला लागेल. तुझ्या कीर्तनानं लोक मंत्रमुग्ध होतील. तुझ्यावर नारायण प्रसन्न होईल आणि तो तुझे सर्व मनोरथ पुरवील असा आशीर्वाद देऊन अंबा लुप्त झाली. इकडे निंबराज आपल्या गावी आला. त्याचे पुत्र आता वयात आले होते. संसार ठाकठीक चालला होता. निंबाला कीर्तन करण्याची अनिवार्य इच्छा झाली होती. त्यानं कीर्तनाचं बारीक सारीक सामानही गोळा केलं. टाळ, मृदुंग, वीणा, तबला सगळं जमवलं आणि कीर्तनाला प्रारंभ केला. तो स्वतः वीणा वाजवत होता. त्याचे दोन पाठोपाठचे मुलगे शिवराम आणि नारायण त्याला त्याच्या मागे उभे राहून साथ करत होते. हातात चिपळ्या टाळ होते. निंबराज विठ्ठलाला आळवत होता. साक्षात सरस्वतीच निंबराजाच्या जिभेवर नाचत होती. जनसमुदाय तल्लीन होऊन कीर्तन रसात डुंबत होता. दिवसेंदिवस निंबाच्या कीर्तनाची कीर्ती अवघ्या पंचक्रोशीत दुमदुमू लागली होती. लांबून लांबून त्याच्या निरूपणाचा महिमा ऐकून लोक त्याच्या दर्शनाला येत होते. त्यात काही त्याचा द्वेष करणारे, त्याला पाण्यात पाहणारेही होते. निंबाच्या निरूपणात व्यत्यय आणून त्याला नामोहरम करण्यासाठीच ते जनसमुदायात येऊन बसत आणि निंबाच्या रसाळवाणीमुळे स्वतःच्या मनातला कुटील हेतू विसरून जात. निंबाची खोडकी जिरवण्यासाठी आलेले स्वतःच खजील होऊन निंबाला शरण जात असत. अशा रीतीनं निंबाचा गावात दबदबा निर्माण झाला होता. लोक त्याचा प्रत्येक शब्द न शब्द झेलण्याची शिकस्त करत असत. भजन कीर्तनात पूर्णपणानं रंगलेल्या निंबाला एक दिवस श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरीला यावंसं वाटलं, म्हणून त्यानं वारीला जाण्याचा निश्चय केला आणि पंढरीकडे कूच केलं. पंढरीला सर्व संतांचा मेळावा जमला होता. त्यात सगळे होते, फक्त तुकाराम नव्हते. त्यांना आणण्यासाठी श्री विठ्ठलानं गरुडाला धाडलं. तुकारामाने गरुडास पाहून साष्टांग दंडवत घातला आणि ते गरुडाला म्हणाले, अरे गरुडध्वजा, तू तर प्रत्यक्ष श्रीहरीचे वाहन, तुला माझा साष्टांग प्रणिपात. तुकारामा, तुम्हाला परमेश्वराची आज्ञा आहे की तुम्हीही वाळवंटात जमलेल्या संत मेळाव्यात चलावं. तुमच्या दर्शनासाठी पांडुरंग सखा आसावला आहे, म्हणून जराही विलंब न लावता माझ्या स्कंधावर बसावं. गरुडध्वजा, ज्याचं वाहन त्यालाच योग्य आहे. मी श्रीहरीच्या वाहनावर आरूढ होऊन त्याचा व तुझा अपमान करू शकत नाही. शरीरानंही मी खूप थकलो आहे म्हणून सांगतो. श्रीहरीला तेवढा माझा निरोप दे की आपण येऊन मला भेटा. मी जरा जर्जर झाल्यानं आपल्या दारी येऊ शकत नाही. आपण कृपाळू आहात, दयावंत आहात, माझी निश्चितच आपल्याला करुणा येईल.
गरुडानं येऊन श्रीहरीला तुकयाचं म्हणणं सांगितलं, म्हणून त्यानं आपल्या शेषाला तुकारामांना आणायला पाठवलं. शेषही तुकारामापाशी गेला. नम्रपणानं त्यानं तुकारामांना विनंती केली की आपण माझ्या अंकावर विसवावं, आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास न देता मी श्रीहरिचरणी नेतो. शेषा, तुझ्या भगवंताला सांग, शरीरभोगाने मी गांजलो आहे, माझे प्राण व्याकुळले आहेत. आपण कृपावंत होऊन दर्शन देण्यासाठी माझ्या दारी आलात तर माझ्या जन्माचं सार्थक होईल. श्रीहरीच्या विरहानं मी तळमळतो आहे. शेषानं सांगितलेला निरोप श्रीहरीनं ऐकला. इकडे वाळवंटात निंबाला सगळ्या संत सज्जनांनी कीर्तनाचा आग्रह केला. निंबानं त्यांची विनंती मान्य करून कीर्तनाची बैठक जमवली आणि आख्यान लावलं. पूर्वरंगात सारे श्रोते तल्लीन झाले होते, आनंद सोहळ्यात निमग्न झाले होते. श्रीहरी निंबाच्या खांद्यावर सूक्ष्म रूपात बसून चौऱ्या ढाळत होते. श्रीहरीचं ते मोहवणारं मंत्रमुग्ध चिमणरूप फारच लोभसवानं लढीवाळ होतं. त्या राजस रूपाकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. सारे निंबाच्या वाक्प्रवाहात वाहून गेले होते. एका सावकार पत्नीच्या नजरेला मात्र ते रूप पडलं, तिला राहावलं नाही. तिनं धावत जाऊन निंबाचे पाय धरले आणि ती म्हणाली, निंबराज, आपण खरोखरच धन्य आहात. आपल्या खांद्यावर साक्षात ऋषिकेशी चौऱ्या ढाळत बसला आहे. सावकार पत्नीनं असं म्हणत वर पाहिलं मात्र ते चिमणरूप तिला अदृश्य झालेलं दिसलं. तिला अतोनात दुःख झालं. ती स्फुंदून स्फुंदून रडू लागली. तिच्या ह्या असल्या वागण्यानं जमलेले श्रोते आश्चर्यचकित झाले. त्यांनी तिला काय झालं असं विचारलं तेव्हा तिनं घडलेली सगळी हकीकत सांगितली. सारे श्रोते थक्क झाले. त्या बाईचे भाग्य थोर म्हणू लागले. निंबाचा जय जयकार करू लागले. निंबाला विनवू लागले, आम्हालाही श्रीहरीचं दर्शन घडवा. निंबानं श्रीहरीचा धावा केला आणि खरोखरच जमलेल्या सगळ्यांनाच श्रीहरीच्या बालरूपाचं दर्शन झालं. त्यांच्या नयनाचं पारणं फिटलं. सगळ्यांनी निंबाचा आणि श्रीहरीच्या नामाचा जय जयकार केला. निंबानं कीर्तनातली कथा पर पूर्णपणाने निरूपिली आणि कीर्तन समाप्त केलं. पौर्णिमेचा सोहळा पंढरीत मोठ्या थाटामाटानं होत असे. पंढरीच्या बडव्याला आदल्या दिवशी श्रीहरीनं दृष्टांत दिला की निंब माझा अति अत्यंत लाडका आहे, तर पौर्णिमेच्या सोहळ्याचा यावेळचा मान त्याला दे. त्याच्या हातानं बनवलेला काल मला प्रसाद काला मला प्रसाद म्हणून दे. बडव्यानं सा झालेल्या दृष्टांताप्रमाणे पौर्णिमेची पूजा निंबांकडून बांधली. त्यालाच काला बनवायला सांगितला. अत्यानंदानं ती सर्व सेवा निंबानं केली.
प्रसाद वाटला आणि साऱ्या संत सज्जनांचा निरोप घेऊन तो आपल्या घरी निघाला. निंबानंतर हळूहळू सारेच मार्गस्थ झाले. पंढरी सुनी सुनी वाटू लागली. श्रीहरीला अचानक तुकयाच्या विनंतीचं स्मरण झालं. रुक्मिणीला सोबत घेऊन गरुडाच्या स्कंधावर बसून तो निघाला. तुकाराम श्रीहरीच्या दर्शनासाठी व्याकुळले होते. श्रीहरीला आणि रुक्मिणी मातेला पाहताच त्यांना गदगदून आलं. श्रीहरीनं त्यांना प्रेमानं आलिंगन दिलं. तुकारामाच्या सर्व यातना व्याप निमाले. श्रीहरीनं तुकारामांना पंढरीला घडलेल्या साऱ्या सोहळ्याची हकीकत सांगितली. भक्तराज निंबाची भक्ती निवेदन केली, पोटभर गप्पा मारल्या आणि तुकारामांची मनीषा पूर्ण केली. तुकारामही रुक्मिणी मातेच्या आणि पांडुरंग सख्याच्या दर्शनानं तृप्त झाले. इकडे निंबाचा संसार फुलतच होता. त्याच्या तिन्ही मुलांची लग्न झाली होती. अतिशय सच्छील कुलीन सुना मिळाल्या होत्या. गोजीरवाणी नातवंडही झाली होती. एवढं असूनही संसारातून निंब अलिप्त होता. सर्वस्वी विरक्त बनला होता. कोणाच्याही संगतीचा त्याला मोह उरला नव्हता. गुरुदर्शनाची अनिवार्य ओढ मात्र त्याच्या मनात निर्माण झाली होती. म्हणून पायाला भिंगरी लावल्यागत तो गुरुचरणांच्या ध्यासानं वणवणत होता. असाच वणवणत तो एका गावी आला. तिथला गावप्रमुख निंबराजाच्या कीर्तनाची कीर्ती ऐकून होता. त्यामुळे त्या गावात निंबाचं आगमन होताच त्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. साक्षात श्रीहरी ज्याच्या खांद्यावर बसून त्याला वारा घालतात त्या महान संताचे पाय आपल्या गावी आपल्या गावाला लागले या जाणीवेनं तो हरखला आणि त्यानं निंबाला कीर्तनाची गळ घातली. निंबानंही ती मान्य केली. पण अडचण अशी होती की साथीला कुणीच नव्हतं. काय करावं अशा विचारात असतानाच संध्याकाळी आपल्या वडिलांचा शोध घेत शिवराम आणि नारायण दोघेही त्या गृहस्थाच्या घरी हजर झाले. आपल्या दोन्ही पुत्रांना बघून निंबाला अतिशय आनंद झाला. रात्री कीर्तनालाही अवर्णनीय रंग चढली रंगत चढली. श्रोते श्रवण अमृतात डुंबले. कीर्तन संपलं तेव्हा प्रत्येक जण निंबाची वाहवाह करू लागले. तुमचे पुत्र कसे अचानक तुमच्या समोर दत्त म्हणून उभे राहिले, प्रत्यक्ष नारायणाचीच कृपा असे म्हणू लागले. तेव्हा निंबानं आपल्या मागे उभे असलेल्या शिवराम नारायणाकडे दृष्टिक्षेप टाकला. त्यांच्या मागे कुणीच नव्हतं. ते दोघेही अदृश्य झाले होते. साक्षात नारायणच त्या दोघांच्या रूपात येऊन निंबाच्या साथीला उभा होता. निंबानं हे मनोमन जाणलं नि तो सद्गदित झाला. हात जोडून त्यानं श्रीहरीला वंदन केलं आणि गुरुचरणाच्या शोधात तो सिंहाद्रीकडे निघाला. डोंगर दर्या पार करत असताना एकच ध्यास त्याच्या उरी मानसी होता. श्री दत्तात्रेयांनाच दृष्टांत देऊन निंबाला परमार्थाकडे वाटचाल करायला लावली होती. त्यांच्याच कृपेनं निंबाला नरहरी गुरु लाभला होता. एकनाथ जनार्दनाचं दर्शन झालं होतं, पण प्रत्यक्ष दत्तात्रेय दृष्टीस पडले नव्हते. त्यांच्या सगुण साकार रूपानं डोळ्याचं पारणं फिटलं नव्हतं. मनाची आस निवळली नव्हती.
म्हणून निंबाच्या मनाला अतिशय तळमळ लागली होती. सगुण दत्तात्रेयाच्या भेटीविना तो झुरत होता. मनोमन दत्तात्रेयाचा धावा करत होता. अशा मनाच्या घालमेल झालेल्या अवस्थेत तो वन पार करत होता. एवढ्या जटाजूटधारी कौपीन धारण केलेली, हाती कमंडलू शंख चक्र घेतलेली श्री दत्तात्रेयांची गणगंभीर पण वत्सल तेजाळ मूर्ती त्यांच्या पुढ्यात येऊन उभी राहिली. क्षणभर त्याचा त्याच्या डोळ्यावर विश्वास बसेना, पण मंदस्मित करीत दत्तात्रेयांनी जेव्हा त्याला हाक मारली, वत्सा निंबा, तुझ्या भोळ्या भाबड्या भावभक्तीनं आज मला इथं खेचून आणलं. असाच भगवत नामाचा उद्घोष करीत राहा, तुझी कीर्ती दिगंतात पसरेल, तुला काहीही कशाला कमी पडणार नाही. साऱ्यात राहून तू सगळ्यांतून मुक्त होशील. निंबानं प्रेमानं श्री दत्तात्रेयांना आलिंगन दिलं. त्याला आपल्या छातीशी धरीत दत्तात्रेयानं त्याच्या मस्तकी वरदहस्त ठेवला, त्याला तृप्त केलं आणि दत्तात्रेय अंतर्धान पावले. अशा प्रकारे श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील साठावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.